राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज उमदी या गावामध्ये आलेलो आहे. तिथलं तुम्ही बघू शकताय मलकार वीर सॉरी वीर मलकारसिद्ध या देवाच्या यात्रेनिमित्त हा इथं बाजार भरलेला आहे. इथं गाई असतील, बैल असतील, खोंडा असतील, ह्या चांगल्या पद्धतीने इथं आलेले आहेत. आणि तालुका जत, जिल्हा सांगली हा येतोय. आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून या खोंडांची असतील, बैलांची असतील, वळू असतील, गाई असतील, यांची माहिती मी घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज दिनांक आहे 13 एप्रिल 2024. ही गाईची
90,000.
90,000 का? किती वेळ आहे हिचं?
पोटातलं दुसऱ्यांदा.
पोटातलं दुसऱ्यांदा आहे. तरी पहिल्या पहिल्या वेताला दोन्ही टायमाच किती दिले दूध हिनं?
वासरू पाजून 3 लिटर दिले.
वासरू पाजून 3 लिटर दिलेलं आहे. तुम्ही बघून घ्या. ही जात कुठली आहे ती?
खिलार.
खिलारमध्ये येते का? तुम्ही बघू, काजळी खिलार.
काजळी खिलार.
ह्याची द्यायची काय होईल फायनल किंमत?
70,000.
70,000पर्यंत आपली अपेक्षा आहे.
हा आहे.
गाव कुठलं?
कोरोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, आपला मोबाईल नंबर?
9604 023685.
हां. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि फायनल किंमत पण या गाईची सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही गाई खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही मालक आहेत. 2.5 लाख का? ही दाताला कशी आहेत काय?
दाताला जुळले.
जुळलेले आहेत का? बरं, यांची द्यायची फायनल किंमत काय होईल?
फायनल दीड पत्र होईल.
दीडपर्यंत का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. ही जाती कुठली आहे? जात जात खिलार जाती म्हणतं का?
खिलार.
हे शेती कामासाठीच वापरतो यांचं.
हा,
आणि या जोडीची काय सांगितली?
त्याचं 1.40.
1.40 का? ही दाताला कशी आहेत काय?
सहा जाती.
हा, सहा सहा दाती आहे का?
सहा सहा जाती.
तर यांची फायनल द्यायची किंमत काय होईल?
1.20 पर्यंत.
1.20पर्यंत का? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. Mobile number 96 233
96 233 89344.
89 344.
344.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या बैलांची माहिती पण दिलेली आहे. किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल असं सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही बैलं खरेदी करायची आहेत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. या पाडीची काय सांगितले?
पाड्याची 45.
45,000 का? बरं, ठीक आहे. किती वर्षाची आहे, महिन्याची काही?
ते 9 महिने.
एक 9 महिन्याची आहे का?
ते मालक आहे.
बरं, ठीक आहे, चालतं. किंवा मालक का द्यायची काय होईल फायनल किंमत याची? 35,000 का? आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
81 85 5000.
81 80 85 5000.
85 5000.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या पाडीची. आणि ज्यांना कोणाला ही पाडी खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या बैलांची पण माहिती आहे त्या दुसऱ्या मालकाने दिलेली आहे. हे बैल पण तुम्ही बघू शकता, चांगली येते. ज्यांना कोणाला हे बैल खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसा आहे काय? सहा दाते आहे का? बरं, जात कुठली ती जातीची? प्युअर कोसा खिलार का? बरं, ह्याचा वापर कुठल्या कामासाठी होतो काय?
गाय लावण्यासाठी आणि शेतीसाठी पण होतोय. तर एक गाय लावण्यासाठी किती घेता पैसे आपण?
आपण 1,500 घेतो.
1,500 एका गायला. गाव कुठलं आपलं?
खुपशिंगे, खुपशिंगे, मंगळवेढा तालुका.
खुपसंग खुपसंगी, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
हा, जिल्हा सोलापूर.
खोंड कोणाचं आहे? तुमचंच आहे का? काय सांगितली खोंडाची किंमत?
40,000.
40,000. किती महिन्याचं, वर्षाचं काय?
ती 9 महिन्याचा.
9 महिन्याची. द्यायची काय होईल फायनल किंमत?
फायनल किंमत होईल की 35 पर्यंत देऊ.
बरं, ह्याची काय सांगितली फायनल?
फायनल आपण सांगतोय याच्या पावणे दोन पाच द्यायचं.
1.75?
1.75 लाखापर्यंत.
1.75 लाखापर्यंत का? बरं, ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
98 90 92 25 15.
98 90 92 25. या बैलाची दिलेली आहे मालकांनी, या खोंडाची पण दिलेली आहे. तर ज्यांना हा बैल आणि खोंड खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतंय.
तर सांगितलं की 65,000.
बरं, किती वर्षाचं आहे, महिन्याचं आहे काय?
महिना हे 12 महिन्याचं आहे.
12 महिन्याचं. ही तुमचीच आहेत का लाईन?
नाही नाही, हा ही लाईन सगळी आमच्याच आहे, गावचं आहे.
नाही का? बरं, काय काय किमती सांगितल्यात तरी ह्यांच्या सगळ्यांच्या?
हे 45,000.
बरं, हां, ही?
हे 40,000.
बरं, तरी 45, 40, 50 अशा रेंजमधले आपल्याकडं खोंड आहेत.
हा,
बरं, ठीक आहे. या किमतीमध्ये काय कमी जास्त होतील का?
कमी जास्त यावर बसलं तर आता थोडाफार.
बरं, व्यवहाराचे कमी जास्त होईल. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
94 03 18 70 35.
94 03 18 70 35. ही कोणाची आहेत बैल खोंड?
ही पण आमचंच आहे.
तुमचीच आहेत का? ह्यांची काय, ही काय किंमत सांगितली?
ही काय 55,000.
बरं, ही दाताला कसं आहे काय?
हा, चौथा.
दाताला चौसा आहे का? बरं, ह्याचा शेतीसाठीच वापरतो ना, शेती कामासाठी.
होय.
बरं, या खोंडांची बाकीचे काय सांगितले?
ही जोडी 40,000.
बरं, 40,000 का? बरं, ही पण पलीकडली पण तुमचीच आहे का?
होय.
हे पलीकडली काय सांगितली?
60,000 जोडी.
60,000ची जोडी आहे का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर हीच आहे का दुसरा कुठला आहे अजून?
दुसरं देतो की पैसे.
दुसरा सांगा. हां, दुसरा सांगा.
ಸಂಗ್ರಹ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಮಾತಾಡಲ್ಲ ನಿಂತು ಬರೇ ಲೈನ್ ಲೈನ್ ಬರ್ತೀನಿ ನಾ ಮಾತಾಡಿ.
बरं, ठीक आहे, चला. मोबाईल नंबर काय नाही? मोबाईल नंबर नाही का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर काय नाही मालकांकडं. पहिला जी नंबर दिलेला आहे ती मी माहिती तुम्हाला खोंडांची दिलेली आहे आणि या खोंडांचा काय मोबाईल नंबर मालकांकडे नाही. जोडी आहे का? काय सांगितली जोडीची किंमत?
लाख रुपये.
1 लाख रुपये का? दाताला कशी ती?
हे संपले दात.
दाताला संपलेली आहेत का? तरी फायनल किंमत काय होईल द्यायची?
1 लाख होते.
1च लाख का? बरं, ठीक आहे. पलीकडली काय सांगितली?
हे 2.5 लाख आहे.
बरं, ही दाताला कसं आहे काय?
हे दुसरा आहे.
बरं, आणि त्याच्या पलीकडलं? चौसा आहे का? त्याची काय सांगितली? जोडी आहे का ती? तुम्ही बघून घ्या, जोडी आहे ही. 1 लाख रुपये सांगितलेली आहे. आणि ही सिंगल आहे का? बरं, ठीक आहे. ह्या ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत त्या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल का? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
सांगा तुम्ही मालक. काढा कार्ड वगैरे काय असले तर बघून घ्या. नाही, असू द्या. मग 8766460850. तुमचं कुठं आहे बैल वगैरे काय? पलीकडलेच आहे का? बरं, ठीक आहे. ही पलीकडलीच त्यांची बैल आहेत, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ही बैल खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आहे का नंबर? कुठलं वरचं का? दुसरा एक नंबर देतो मी, 9325340748. मालकाने दुसरा एक नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला हे बैल खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी आहे का?
हा, जोडी आहे.
जोडी आहे, तुम्ही बघून.
ही जोडी आहे, ही जोडी आहे, एक मोठा आहे.
ती पलीकडली जोडी आहे का?
हो.
बरं, ही जोडी आहे पलीकडली, तुम्ही बघून घ्या. दाताला कशी आहे ती?
चार, चौथा चौथा.
चौसा आहेत का दोन्ही पण का?
हा, दोन्ही.
बरं, ह्यांची फायनल किंमत काय होईल तरी? फायनल किंमत द्यायची काय होईल तरी?
1,30,000 रुपये.
बरं, बघून घ्या तुम्ही, उमदी यात्रेनिमित्त हा बाजार भरलेला आहे आणि या बैलांची ज्या अशा प्रकारच्या किमती आहेत, ते किमती योग्य वाटतात का कशा वाटतात तुम्ही जरा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपलं गाव कुठलं?
गाव कंट्रोटा.
बरं, आणि ही इकडली काय सांगितली?
इकडे.
ह्याची काय सांगितली किंमत? विकलेलं आहे का? केवढ्याला विकलेलं आहे? 50,000ला का? बरं, ही दाताला कसं आहे काय?
चौथा आहे.
चौसाच आहे का हा पण? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
आहे की.
सांगा.
8 7 9 3
8 7 9 3
7 00 45.
7 00 45. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मोबाईल नंबर पण बघा व्यवस्थित आहे का. तर ज्यांना कोणाला हे बैल जोडी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
1,10,000 सांगितलं मला जोडी.
जोडीची का? जोडीची 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाची आहेत हे काय?
हे चार दात आहे.
चार दात आहेत. म्हणजे एकच म्हणताय का दोन्ही पण चार दात आहेत?
दोन्ही चार दात आहे.
बरं, ठीक आहे. ह्यांचा वापर कशासाठी करताय आपण काय?
वापर नांगर शेतीसाठी.
नांगर शेतीसाठीच थोडक्यात. बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
द्यायचं 1 लाख आलं तर द्यायचं.
1 लाख आले तर द्यायची. मागणी काय आली ती का आत्तापर्यंत?
मागणी झालंय का आता 90 पर्यंत.
90पर्यंत का? बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा.
7757 91 11 96.
7757 91 11 96. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या दोन्ही खोंडांची माहिती पण दिलेली आहे आणि किंमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल असं सांगितलेलं आहे मालकांनी.
हा, होईल
तर ज्यांना कोणाला हे
आपले गाव सालोटी, कर्नाटकमधले,
बरं, हां, ठीक आहे. तर ज्यांना कोणाला हे खरेदी बरं, ज्यांना कोणाला हे खोंड खरेदी करायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तालुका इंडी, जिल्हा विजापूर. हां.
45 का? बरं, 65,000 सांगितली होती, 45ला सोडायचं आहे.
65 सांगितली ती.
बरं, किती वर्षाचा आहे ही?
2 वर्ष आहे.
2 वर्षाचा आहे का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. आणि मोबाईल नंबर आहे ह्यांचा, पप्पू माळी म्हणून नाव आहे ह्यांचं मालकाचं. मोबाईल नंबर आहे 9765919952. हे मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर ज्यांना कोणाला हे कोण खरेदी करायचे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही जात कुठली ती?
जात आहे ती देशीच आहे.
देशीमध्येच येते का? बरं, ठीक आहे, चालेल. गाई आहे, गाभण आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलो?
5 महिना.
बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल किंमत?
फायनल.
हां.
45.
45,000 का? तुम्ही बघून घ्या. आणि ह्याची काय सांगितली? नाही का द्यायची? बर बर. ह्यांची काय सांगितली या सगळ्या बैलांची किंमत सांगा. किमती काय काय सांगितल्या? ही जोडी आहे का सिंगल सिंगल आहे?
डबल आहे.
जोडी आहे का? बसू दे, बस आहे, बसू दे. बसला असलं तर कशाला उगाच उठवा. सांगा, जोडीची काय सांगितली? 1.5 लाख का? ही दाताला कशी आहे ती?
दुसरी आहे, चौथी आहे.
ही दुसरी आहे आणि ही चौथी.
चौथी आहे.
हिची द्यायची काय होईल जोडीची फायनल?
आणि 1,20,000.
1,20,000पर्यंत का? बरं. आणि ही पलीकडली काळ आहे ही?
1,10,000 रुपये.
बरं, ही किती महिन्याचं आहे, काय वर्षाचं?
वर दात लावलाय.
बरं, दात लावलेलं आहे का?
दात लावला.
बरं, ठीक. ही जी किमती तुम्ही सांगितलेली आहेत त्या गाईची, या बैलांची, ह्या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल ना? आतापर्यंत काय मागणी आली ती का?
मागणी मागणी तो.
1 लाख, 1,05,000.
दिली नाही का आपण तरी? बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
आलाडी.
बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा.
8971854612.
89 71 85 46 1 2.
71 85 46 12. 2.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या बैलांची आणि त्या गाईची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही बैल आणि गाई खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
जी.
ते अयो, 5 लाख.
5 लाख सांगतो आम्ही.
बरं, कुठली जाती ती?
खिलार.
खिलार जाती ती का? तुम्ही बघून घ्या, 5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. हे दाताला कसं आहे काय?
चौसा आहे, चौसा. आता चौसा झाला.
बरं, दाताला चौसा आहे. तुम्ही 5 लाख किंमत एवढी म्हणजे कशी काय सांगितली, काय म्हणून?
हा, काय म्हणून म्हणजे ह्याचा रेट आहे म्हणून आम्ही सांगतो गाईवर.
लावण्यासाठी?
लावण्यासाठी.
बरं, ठीक आहे. तरी आतापर्यंत जी गाया तुम्ही भरवलेली आहेत, ती किती घेता तुम्ही पैसे काय?
हा. आम्ही 2000 घेतो.
2000 एका गाईला का?
हा, एका गाईला.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. आत्ता चौसा आहे का ही?
हा, चौसा आहे.
बरं, हिची द्यायची काय होईल फायनल तरी किंमत?
बैठकीला बसल्यावर होणार.
बैठकीला बसल्यावर कमी जास्त होईल. एकच आहे का आपल्याकडं?
हा, एकच आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
ए, नाव घे.
9604.
9604 60.
60. 9962.
9962. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि ही वळूच आहे ना?
हा, वळू.
ह्या वळू हा.
मला सांगा. विक्रीला.
विक्रीसाठीच उपलब्ध आहे हा वळू आणि गाई भरण्यासाठी पण चांगल्या क्वालिटीचा वळू आहे.
हा हा.
तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला हा वळू खरेदी करायचा असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल.
हे जे 45,000 सांगितलं.
45,000 का? बरं, ही किती वर्षाचा आहे काय?
हा?
किती वर्षाचा आहे?
एक 4 वर्षाच आहे.
4 वर्षाचा आहे. तुम्ही बघून घ्या. 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. खिलार जातीचं आहे नाही?
हा, कलर.
ती पलीकडलं तुमचंच आहे का?
हा.
त्याची काय सांगितली?
त्याला 65,000 सांगितलं.
किती?
65,000.
एक मिनिट, एक जण कोणीतरी सांगा. 65,000 का?
65,000.
ही दाताला कसं आहे काय?
चौसा आहे.
चौसा आहे का? बरं, आणि ती बी तुमचीच आहे का?
हा, कलर मारलेला आमचा.
त्या कलरची काय सांगितली जोडीची?
ते 1.5 लाख सांगितलंय.
1.5 लाख. ही किती वर्षाची आहे ती काय?
ते एक वर्षाच वर्षाच आहे ते बघा.
बरं, ही जोडीच आहे का?
जोडीचा आहे.
आणि ही सिंगल?
हे एकच आहे.
एकच आहे का? हिची काय सांगितली?
त्याचं 45,000 सांगितलं.
बरं, ही किती वर्षाचं आहे काय?
हे एक 5 वर्षाची असेल बघा.
बरं, गाव कुठलं आपलं?
शिरडोणा.
शिरडोन.
हां.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा. पुढे ये की, पुढे या. मोबाईल नंबर सांगा आपला. सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा की.
91.
91.
8 48.
48.
77.
77.
52.
52.
51.
51. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
हा, होते.
त्या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल असं मालकांनी सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही खोंडा असतील कारण बैल असतील खरेदी करायचे आहेत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगितलं? जोडीची का? दाताला कशी आहे ती? संपलेली आहेत का? दाताला संपलेली ती. 1 लाख रुपये जोडी सांगितलेली आहे, तुम्ही बघून घ्या. तरी द्यायची काय होईल फायनल? द्यायचीच सांगितले का? कमी जास्त वगैरे काय नाही का? कमी जास्त होईल. बरं, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? बरं बरं, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगता का? सांगा. हां, 93 59 89 10 10. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला ही जोडी खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये कमी जास्त होईल. मग बघूया, ही जोडी आहे. किती वर्षाची असतील ही काय?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाची आहेत का? बरं, ह्यांचं कामासाठी वापर शेती कामासाठीच होतो.
हा, शेती शेती.
ह्याची फायनल काय होईल जोडी द्यायची किंमत?
जोडीचं आता काय मागणी चालू आहे की 1.25 लाख.
बरं, तुमची अपेक्षा काय आहे?
हा.
तुमची काय अपेक्षा?
आमचा 1.5 लाख आता येऊन उभा आम्ही दोन सांगतो किंमत.
बरं.
हा.
ठीक आहे. किती आणलेत आपण खोंड?
लय हो, सगळे मिळून म्हणतो ना.
सगळे मिळून आहेत का? ही आहेत का? तरी किमती काय काय आहेत तरी आपल्या रेंज काय काय?
किंमत बघ आता थोडं किंमत किंमत ಹೇಳ್ಬೇಕು.
तरी काय काय अंदाज किमती येतो असं विचारतोय मी. तरी 50,000, 60,000 काय किमती आहेत?
90ला घेतोय काल हे.
कितीला?
90,000ला.
90,000ला.
होय.
बरं, आता ही विकायला ठेवलंय का?
हा.
काय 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 सोडणार आहे किंमत याची?
हा? 1 लाख आता सोडत आहे.
बर, आणि ही
दोन्ही मिळून.
दोन्ही?
90ला घेतलं हो.
बर, हां, जोडी आहे का?
जोडी आहे, जोडी.
बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर नाही हो, मोबाईल नाही हो.
बरं, ठीक आहे. मालकांकडे काय मोबाईल नंबर नाही. तर या उमदी यात्रेनिमित्त हा बाजार भरलेला आहे. यांचे या बाजारात या अशा किमती आहेत.
सगळे एक भावकीच आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
एक लावलं तर चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, कसं आहे? किती वर्षाचा आहे काय?
1.5 वर्षाचं आहे.
1.5 वर्षाचा आहे. पलीकडलं तुमचंच आहे का?
हां,
काय सांगितले ते दोन्हीची?
याचं 45,000 सांगितलं.
एकीचे? बरं, एकीचे 45,000 रुपये सांगितलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. किती महिन्याचा वर्षाचा आहे काय?
ते 0.75 वर्षाचं आहे, वर्षाला कमी आहे.
किती? बरं, वर्षाला कमी आहे. बरं, ह्यांची द्यायची काय होईल फायनल किंमत ह्याची तरी?
याची फायनल होईल बघा, 51ला 50 51ला मागितले.
बरं, तुमची काय अपेक्षा?
आमची 60पर्यंत.
60पर्यंत. बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
जयंती.
हुलजंती. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
98 90 71 54 19.
98 90 71 54 19. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल असं सांगितलेलं आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला हे खोंड आणि हे बैल खरेदी करायचे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जोडीचीच का? म्हणजे ही जोडीच आहे का? बघून घ्या तुम्ही, जोडी म्हणून सांगितलेली आहे मालकांनी. जोडीचे 1 लाख रुपये का? हे खिलार जातीचीच आहेत का? बरं, तुम्ही बघून घ्या. तरी दाताला कशी आहे ती तुमच्या माहितीने? किती? चौसं का? बरं, ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी? किती? जोडीचे एकाचे 45,000 रुपये आले तर द्यायचे. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगता काय? 87 88 70 33 70.
70 33 70.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या जोडीची फायनल किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला हे बैल खरेदी करायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हा नाकाडा बैल, नाकाडा आहे ना ही? बघून घ्यायचा चेहरा वगैरे तुम्ही. शेतीसाठीच ह्यांचा वापरतो ना? हो. किमती जोडी आहे का?
हो, 2.25 लाख.
काय सांगितली जोडीची? 2.25 लाख. दाताला कशी आहे ती ही?
दाताला संपले.
संपलेले आहेत? संपलेले आहेत म्हणल्यावर किमती जरा जास्त वाटत नाहीत का?
बैल बैल चांगले हो, बैल मोठं वाढायला.
बर, कुठले जाती कुठले आहेत तरी?
हा खिलार.
खिलार जातीहून तर खिलार सांगितलेले आहेत, तुम्ही बघून घ्या मालक. तरी वापर शेतीसाठीच.
हा शेती.
दोनच आहेत का आपल्याकडं?
हा झालं.
बरं, तरी द्यायची फायनल किंमत काय होईल?
2 लाखापर्यंत.
2 लाखाच्या आसपास. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगा. मोबाईल नाही का मालकांकडे? काय मोबाईल नंबर?
घ्या.
हां, सांगा.
99 75 69 86 41.
हां हां. 99 75 69 86 41.
86 41.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर बघून घ्या, ही बैल कोणाला खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.25 लाख.
होय.
बरं, हे कसं आहे दाताला वगैरे काय?
दाताला दुसरा आहे घेऊ.
दाताला दुसरा आहे का?
होय.
बरं, ठीक आहे. द्यायची किंमत काय होईल फायनल?
फायनल द्यायचा एक 1.5 लाख झाला असला द्यायचं.
बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
उंब्रज.
उंब्रज. बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हाय घेऊ.
सांगा.
77 41 99 1 44 6.
77 41 99 1 44 6. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. कुठली जात आहे ती जी काय?
ती प्युअर खिलार जातीतला.
प्युअर खिलार जातीतला आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ही बैल खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालते ती.
किमती घेतलेली घे ना का परत किमती सांग की.
नाही, किमती काय काय आहेत? 20, 30, 40.
दोन्ही लाख रुपये दोन आले. दोन्ही म्हणला.
होय, विकलेले आहेत का कसे आहेत? घेतलेले आहेत का तुम्ही? बरं बरं, गाव कुठलं आपलं? बरं, ही जोडी लाख रुपयाला घेतलेली आहे, तुम्ही बघून घ्या. किती वर्षाची असतील काय? एका वर्षाची आहेत का?
वर्षे सवर्षे सवर्ष.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
30, 35.
बरं, ही पण तुमचंच आहे का? नाही का? ही खोंड्याच आहेत का फक्त? बरं, ठीक आहे. 30-35 का? तरी किती वर्षाचे असतील काय?
हे 10-10 महिन्याचे.
10-10 महिन्याचे आहेत का? ते पलीकडलं तुमचं नाही का?
पलीकडं.
ठीक आहे. बरं बरं, आपलं द्यायची किंमत काय होईल फायनल तरी ह्यांची?
फायनल म्हणलं तर मी 25 पत्र जाईल, 25.
एक 25,000पर्यंत जाईल. तुम्ही बघून घ्या, कुठून दाखवा लागली ते. एक मिनिट. गाव कुठलं आपलं?
निंबरी देव.
बरं बरं, ठीक. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगता का?
7353.
7353.
50.
50.
9695.
9695. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किमतीमध्ये पण कमी जास्त होईल. डायरेक्ट हे कोंड कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
किमती काय काय सांगितल्या खोंडा या खोंडाची?
कोणत्या या कोंडाचे?
हां,
या कोंडाचे
बोला की काय कुठं काय किंमत सांगितलं, बोला की.
25.
25,000 का? ही सगळी खोंडच आहेत का तुमच्याकडे? बैल वगैरे नाहीत का काय?
नाही नाही.
बरं, तरी काय काय किमतीमध्ये आहेत सगळे खोंड? 25,000पासून चालू होती ते का?
बघू बघू ना.
25, 20.
बघून बघून आहेत.
हा.
25, 30 असे आहेत का? बरं बरं, किती किती वर्षाचे असतील तरी साधारण?
वर्षातली दीड वर्षाची ती कोंड.
बरं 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 बरं, ठीक आहे. किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल.
हा.
बरं, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? नाही का? ठीक आहे, चालेल. मालकांकडे काय मोबाईल नंबर नाही. अशा प्रकारचे खोंडा उमदी यात्रानिमित्त आलेले आहेत. काय 20,000, 30,000, 35,000 अशा किमती सांगितलेल्या आहेत त्यांनी.